नमस्कार, Shree swamisamarth. वेळामोशाची माहिती. 2025 वेळामोशा कधी आहे, शुक्रवारी की शनिवारी? तर आपल्याला वेळामोशा ही शुक्रवारी साजरा करायची आहे, कारण शनिवारी ही 20 तारखेला सकाळी 7 वाजून 12 मिनिटापर्यंतच आहे, म्हणून आपल्याला ही शुक्रवारी अमावस्या वेळामोशा साजरी करायची आहे. चला तर जाणून घेऊया. वेळामोशा मराठा ग्रामीण भाषेतील येळवस व येळवस हा मूळ कर्नाटकी असणारा, पण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहाने साजरा केला जातो. अमावस्याचा हा उत्सव साजरा केला जातो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्याला हा उत्सव होतो. भारतीय संस्कृती प्रामुख्याने कृषी संस्कृती आहे. सर्व प्रामाणिक मित्रांनी मूलभूत गरजेचे आहे अन्न, त्यामुळे मानवी जीवनात अन्नधान्याचे खूप महत्त्व मानले जाते असल्याचे पूर्वजनी त्यासंबंधी विशेष विचार केलेले आढळून आलेले आहे. वेळ अमावस्या आल्या आदल्या दिवशी रात्री भाकरी करतात व भाकरी त्या दिवशी भाकर भाकर म्हणतात, रेडगा असे म्हणतात. म्हणजे आदल्या दिवशी भाकरी करतात, ज्वारीची भाकरी, परत आपले बाजरीच्या भाकरी करतात, पण त्या दिवशी भाकरी नाही म्हणत, ह्याला रेडगा असे म्हणतात. त्याचबरोबर भाज्यांची मोकळी भाजी, खीर, आंबील, सजगुरेचे, बाजरीचे व ज्वारीचे उंडे, तिळाची भाकरी, भाजी, शेंगदाण्याचे लाडू नैवेद्य नैवेद्य पदार्थ करून ठेवतात. आदल्या दिवशी सगळं भाजीपाला आणि आळंदे खरेदी केली जाते. आळंदे म्हणजे एक लहान बिंदगी, म्हणजे त्याला मडकं म्हणतात आणि त्यावर झाकण, एक येळणी, खापराची प्लेट किंवा नसले तरी स्टीलची प्लेट घेतात. त्या दिवशी एक मडकंही घेऊन येतात व सकाळी घरातले एका माणसाने आंबील भरून शेतात घेऊन जाण्याचा असा परंपरा आहे. तसंच वर्षाच्या सर्व उत्सवामध्ये वेळामोशा हा एकमेव उत्सव असा आहे की त्या उत्सवासाठी स्वयंपाक ह्या आदल्या दिवशी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर आनंदाने खातात. काही जण तर आंबील आणि तस्मै पदार्थ हे शेतात ठेवून 2 दिवस सुद्धा ते खातात. तसंच पूजा झाल्यानंतर, पूजा विधी झाल्यानंतर लगेच जेवणाची पंगत बसते. यात काल रात्री केलेल्या सर्वच पदार्थाचा आनंदाने सेवन केला जातो. मजेत वनभोजनाच्या शेजारी पाजारी मित्रवर्ग हे सगळ्याला आग्रह निमंत्रण देऊन एकत्र जेवण करतात. एखादी अनोळखी व्यक्ती जरी जवळून बांधाने जात असेल तर तिलाही आवर्जून बोलवतात जेवायला. जेवायला नको तरी किमान आंबीलचा तरी थोडा स्वाद घ्या असा आग्रह केला जातो. थंडगार बिंदग्यातील म्हणजे मडक्यातील थंडगार आंबील पिले की एक प्रकारची मस्त झिंग येते. झिंग म्हणजे नशा. जेवण करून आंबिलाचा आस्वाद घेऊन झाडाखाली एक छान झोप घेतात. काही जण तर शेतातील आमंत्रणाचा मान स्वीकारत फिरत असतात. म्हणजे शेजारी पाजारांचे ज्यांचेही असो की आमंत्रणाचा आपण बोलवलेत म्हणून काय करतात, आंबील घेत थोडं थोडं फिरत निघतात. अशी फिरतात, त्यांची मजा वेगळीच असते. या मार्गशीर्ष महिन्यातील गहू, ज्वारी, करडाई, हरभरा, वटाणा, तूर, ऊस रब्बीचे पिके जोमात आलेली असतात. शेतात निसर्गाचा उधळण झालेला असतो. बोराच्या झाडाला बोरं लागतात, बोरं लकडलेली असतात. आंब्याचा नुकताच मोहर फुटलेला सुरुवात झालेला असतो. वातावरण गुलाबी गारवा असतो. जणू निसर्गाचा हिरवा शालूच पांघरल्याचा भास होतो. अशी हिरवळ असते. जेवण झाले की काही जण झोका बांधून झोक्यावर हिंदोळ घेतात. मुली मुली भाजी, रोडगा, आंबट भात, खिचडी असे म्हणत डोक्यावर झुल्याचा आनंद घेतात. काही पुरुष पोरे हातात कुऱ्हाडी नाही तर एखादा विळा घेऊन मधमाशांची मोहळ शोधण्यात निघतात. सोबत एखादी काडी पेटी आणि पंधराला एखादे कापड घेतात. म्हणजे आपण बघा, शेतात गेले की एक वेगळीच मजा असते, म्हणजे मोहळसाठी जातात. तसंच झाडाझुडपात नजर बारीक करून पाहत पाहत चालत राहतात. अवघड जागी एखादे मोहळ दिसले की सगळं ते मोहळ काढून घेतात. ग्रामीण भागात काही ठिकाणी पूजेनंतर संध्याकाळी सुद्धा पंगत बसती, तर काही शक्ती प्रदर्शनाचा खेळ सुद्धा होतो. तसंच मातीचे मडके हे मानवी शरीराचे प्रतीक आहे. मडके मातीला गाडले जाते. त्याचप्रमाणे माणूस गेल्यानंतर त्याची राखी मातीत पुरली जाते. पिके आणि भूमी यांना अन्न देण्याचा प्रक्रिया प्रतीक आहे. कला शेतात फेकला जातो. माठाचे चुना कुंकू हे रंग, म्हणजे माठाला कसं चुना कुंकू लावून रंगीत करतात, सूचित आणि करतात, समृद्धीचा प्रतीक होतो. काळी घोंगडी अंथरून घेण्याचा जणू शेतकरी काळी माती अंगभर खाण्यात धान्यात मानतो, असा आशय ध्वनित होते. असा याचा प्रतिकारात्मक सांगितला जातो. तसंच गोल आकाराचे मडक्यावर चुन्याचे बोटे ओढतात, कुंकू लावा याचेही पट्टे ओढतात आणि नंतर त्यात काठोकाठ आंबील भरतात. बाजरीचे मुटके, ज्वारीचे मुटके, पुरणपोळी याचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. कोणाच्या घरात खिरीचा नैवेद्य असतंय, तर कोणाच्या घरात हे पुरणपोळीचा असतात. पिकलेले पालेभाजी शिजवून त्यात गरगट्टा तयार केला जातो. एका मडक्यात भरतात. शेतात आल्यानंतर शेतकरी आपल्या डोक्यावर मडके घेतो, घोंगडीच्या खोळीत झाकतो. तर तसे करून ते संपूर्ण शेतात बांधारून लागे ओलगे ओलगे सलाम पोलगे याची पांडव सावी द्रौपदी हर हर महादेव हर भाग राजो असे म्हणत घोषणा करतात. काळ्या आईची चंगभर असा पुकार करीत शेताला फेरी मारतात. बघा, हे असं करून पूजा करून शेताला फेरी मारतात. नंतर तो काल शेतात फेकतो. एका झाडाखाली खड्डा करतात. तेथे माठाची पूजा करतात. सगळेजण माठातील आंबील व पुरणपोळी आणि भजी याचे सेवन करतात. रिकामा माठ पांढरे मडके गुंडाळून खाड्यात पुरतात. पाच खडे घेऊन त्याचीही पूजा केली जाते. सर्व काही उरकून झाल्यानंतर एक छोट्याशा वाटीमध्ये दूध ठेवून त्याच्या खाली जाळ लावले जाते. लावून ते दूध म्हणजे आपण काय सगळं झाल्यानंतर संध्याकाळी काय करतात, एका पातेल्यात किंवा वाटीत दूध घेऊन चुलीवरती ठेवतात आणि ते दूध हे उतू घालतात. असे मानले जाते की ज्या दिशेने ते दूध उतू जाते त्या दिशेला जास्त पीक निघते असे समजायचे. संध्याकाळी छोट्या मडक्यात दूध घेऊन शेवाया शिजवतात, त्याला उतू येऊ देतात. ते दूध ज्या दिशेला जाईल त्या दिशेला पुढील वर्षी चांगले पीक येते असे मानले जाते. थोड्याच वेळात पेढ्या पेटवतात. त्या पेंड्यात घेऊन पिकाच्या भोवती शेताला प्रदक्षिणा घालतात. यामुळे पिकावर कसलाही रोगाचा प्रदूषण होत नाही असा समज असतो. काही ठिकाणी त्या पेढ्याच्या ताशात पेटल्या ठेवून गावात आणतात आणि मारुतीच्या देवळात एक फेरी फेरी मारून मारुती मंदिरासमोर टाकतात. ज्याची शेत दूर आहे ते शेतकरी तेथेच पेंढ्या पेटवतात आणि ज्यांचे मंदिराजवळ आहे त्यांनी मंदिराला प्रदक्षिणा घालतात. असे मंदिरासमोर टाकतात. शेतातील सर्व मंडळी सूर्यास्ताच्या वेळी दिवसभरात हा अनोखा आनंदोत्सव उत्सव साजरा केला जातो. असं उत्सव साजरा केला जातो असं आहे. म्हणजे महाराष्ट्रात हे खूप उत्साहाने दर्श अमावस्या हे साजरी केली जाते. खूप आनंदाने व उत्साहाने. हे कसं त्या दिवशी आपल्याला सगळ्यांना सुट्ट्या असते. जे नोकरी असो किंवा शेतकरी असो, सगळ्या उत्साहाने काय करतात, महाराष्ट्रातील हा सण साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.